एकदा मनस्वी कोण कोण आली
मामी जाऊ पुढे
बोल.
चालेल ना?
लोटारे लोटारे.
हां चल
लोत आली लोत लोक आली म्हणायचे तिला, पण कशी बोलते बघ,
चला हे नऊ मिनिटं पुढे चला. चला हे लोक आले चला. हे गौरव हां चल.
खूपच एक्सायटेड आहे छोटी.
ए बाय
जा.
हे बघ आता बघ आता बघ आता बघ आले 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 हे बघ.
नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे SAVANGADI आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय.
हा
आणि सगळी चिल्लर पार्टी आणि आम्ही सर्व मिळून चाललो आहे धबधब्यावरतीच, म्हणजे आपल्या रोगेवाडी वॉटरफॉलला. सो आजचा हा व्हिडिओ असणार आहे धबधब्यावरती आम्ही आंघोळ करायला चाललो आहे आणि सोबतच आम्ही पाण्यामध्ये मजा करणार आहे. तो तुम्हाला सर्व मी दाखवेन आहे. सो चला तर व्हिडिओला सुरुवात करतोय. आमच्यापेक्षा जास्त ही चिले धावायचं नाही ना तर घरी पाठवणार.
पाहू नका पाहू कनिष्का पाहू नको
आमच्यापेक्षा जास्त बघा चिल्लर पार्टी किती उत्सुक आहे धबधब्यावरती जाण्यासाठी.
कनिष्का पाहू नको.
ए हाय करा, हाय करा, हाय करा, इकडे इकडे बघ, इकडे बघ, हाय करा.
हे कनिष्का हाय कर हाय कर हाय बोला.
सो ही आमची चिल्लर पार्टी आहे.
हाय.
हा
हाय बोल, नाव सांगा, नाव सांगा, तुझं नाव सांग
नाव सांग.
मराठी शैले दोडे
आणि तुझं नाव?
हा रोगे
कनिष्का कनिष्का कौतुक सावंत.
चाव.
ओके ओके, चला चला चला. एकदा मनस्वी कोण कोण आली
मामी जाऊ पुढे
बोल.
चालेल ना?
लोटारे लोटारे
हां चल
लोत आली लोत लोक आली म्हणायचे तिला, पण कशी बोलते बघ,
चला हे नऊ मिनिटं पुढे चला. चला हे लोक आले चला. हे गौरव हां चल.
खूपच एक्सायटेड आहे छोटी जाण्यासाठी धबधब्यावरती.
ए बाय दाखव कनिष्का दाखव दाखव कनिष्का कॅमेरा
आणि तसेच आमची इतर मंडळी सुद्धा बघू शकता इकडे येते.
बोल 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 बोल.
लोटारे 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 लोटारे
<laughs> लोता आली लोता आली करते. सो ही बाकीची आमची मंडळी सुद्धा येते बघू शकता इकडे.
लोटारे लोटारे.
कोण आहे पाठी बघ चेहरा तुझ्या.
शेर आहे शेर. <laughs>
बेगी बिल्ली, बेगी बिल्ली आहे ती.
हा तू घाबरते ना वाघाला तर घाबरशील घाबरशील की पळशील?
ए मनस्वी,
हा घाबरत नाही ना?
मी
मराठी.
हा
मग त्याला घेऊन येऊ इथे.
ए मनस्वी इकडे बघ, घाबरशील की नाही
ए तू तू वाघाला नाही वाघाला नाही घाबरत?
चल आले रे, ए, चल मी आले, चल मी आले बघ.
आता कोणासाठी थांबले?
बघू शकता. ही आमची मंडळी येते. अजूनही काही जण पुढे गेलेले आहेत वॉटरफॉलला आणि मागून आम्ही सर्व चाललो आहोत. नेचर बघायला खूपच मजा येते आणि पाऊस मध्ये मध्ये पाऊस येतोय जातोय येतोय जातोय. सो हे सर्व हिरवगार वातावरण बघू शकता तुम्ही. सो खूपच एन्जॉय करतोय मी आणि ही सगळी आमचा रोगे परिवार, हे सर्व मिळून आम्ही चाललो आहे वॉटरफॉलला. बच्चा पार्टी तुम्हाला मगाशी दाखवली, खूपच एक्सायटेड आहे.
दादा आपण जायचं झालं.
काय काय हे तुझं नाव काय?
बलती.
हा, पूर्ण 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 नाव सांग, पूर्ण नाव सांग.
तुझं नाव सांग, नाव सांग,
बलती.
हा.
अरे पूर्ण ना
पूर्ण नाव सांग.
अरे पूर्ण
बलती शैलेश रोले.
लोधे. अरे रोगे नाव आहे रे.
रोगे ना, आम्ही रोगे. बोल परत.
बलती शैलेश रोले बाय.
रोले.
बाय नाही.
बाय ना, आता स्टार्ट करायचे व्हिडिओ.
तर हिचं नाव ना मित्रांनो मनस्वी शैलेश रोगे आहे.
हा हा,
तर ही थोडी बोबडी बोलते, तर बघा कशी बोलते.
बलती
बोल.
बोल बोल.
बलती शैलेश रोले.
आणि कडे तुझं नाव सांग.
तू सावंत.
सावंत.
मम्मी बघते हा, तुझी मम्मी बघते.
हा, मम्मी बघते. हा.
मस्त वातावरण आहे, बघताय.
अरे रोगे,
अरे रोले.
आम्ही रोगे.
ही वाट आहे आपली वॉटरफॉलला जाण्याची. तर आता आवाज तर खूप येतोय, भरपूर जण आलेली आहेत, आजूबाजूच्या वाडीतले पण लोक येतात इकडे. सो आता बघूया आता इथे किती जण आलेले आहेत आपण. सो मित्रांनो आता आपण आलो आहोत आपल्या रोगेवाडी वॉटरफॉलला आणि इकडे बघू शकता ऑलरेडी इथे काही लोक आहेत इकडे आंघोळ करतात आहेत. तर कोण आहे बघूया आपण, आपल्याच घरातले आहेत की हे आपल्याच घरातले आहेत सगळे, बाकी कोण नाहीत.
हा रे, कमी कमी लोक आहेत, बाकी कोण नाही.
सगळे एन्जॉय चालू आहे यांचा आणि आपण आता लगेच यांना जॉईन करणार आहोत. तो मित्रांनो आता मी सुद्धा यांना सर्वांना जॉईन करणार आहे आणि बघू शकता आपला वॉटरफॉल रोगेवाडी वॉटरफॉल. इकडेच आम्ही गणपती सुद्धा विसर्जन करतो आणि मी तुम्हाला विसर्जनचा व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहे. सगळे आपली भावंड आहेत आणि आता मी सुद्धा जॉईन करणार आहे. सो चला तर मग.
असा
बाबा असं आहे. पडला तर पडला तर पडला तर पडला. बाबा मी पहिलं डेप्थ बघणार हा. काढ मग सँडोवरच काढ. मला दे, मला दे, मला दे.
एवढं नाही रे.
बाबाची हाईट बघ आणि तुझी हाईट. बाबा तुम्ही.
गणेश का तो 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 गौरवदादा बघ कुठे चढतोय तो बघ लवकर. ए ए तिकडे बघ, तिकडे बघ म्हणत, तिकडे बघ, ते बघ, तो बघ. हे ग- योगेश, ती पाणी पिते बघ ते. तनिष्का, पाणी नाही प्यायचं, घाण आहे ते. आम्हा नाही. हे कोण पण नाही धुवायचं. <laughs> तनिष्का तिकडे बघ, तिकडे बघ, ते बघ आहे ना दहीहंडी, दहीहंडी. हा ए ए ए, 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 बघ. आले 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 आले, आता आले. ते बघ.
ए कोणा कोणा फोटो काढायचा, फोटो काढा. तो हा आहे माझ्या मागे रोगेवाडी वॉटरफॉल आणि बघता इकडे सगळे रोगेवाडी मंडळी मजा करते, बघू शकता. ए हाय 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 करा, हाय करा, हाय. ही सगळी आमची रोगेवाडी मंडळी आहे, बघू शकता इकडे सगळं एन्जॉय चालू आहे. आणि हा आमचा रोगेवाडी वॉटरफॉल लास्ट टाइम पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आणि विसर्जनच्या वेळी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर खूपच मजा येते. सो फायनली मित्रांनो अंघोळ वगैरे करून झालेली आहे आणि आता आम्ही निघालोय परतीच्या दिशेने, म्हणजे घरी जायला. सो आजचा असा हा रोगेवाडी वॉटरफॉलचा प्लॅन होता. सो माझ्या मागे बघता तुम्ही वॉटरफॉल आणि सगळी रोगेवाडी मंडळी निघाली आहेत घरी जायला. मी सुद्धा निघालो. सो बघता तुम्ही वॉटरफॉलचा नजारा, खूपच भारी असं दृश्य. सो इकडे आमची मंडळी चाललेली आहे अंघोळी करून, बघता तुम्ही सगळे परतीच्या प्रवासाला चाललेले आहेत. सो सगळी मंडळी आता आम्ही घरी पोचलो आहे आणि आजचा हा स्विमिंगचा व्हिडिओ तसेच वॉटरफॉल तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन ब्लॉग्स तुमच्यासमोर येत राहणार आहेत. सो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.